दे दे
काहीसे काय जशी नाही बिजली.
विदाई विदाई. अरे बाबरी बाबरी बाबा.
बाबा बाबा
तिकडं माझ्या आईशीच्या पोल्या झाल्या बघ. बाबा पीठ राहिला मग
झाल्या नाही. आज जराशी पातळ झाली, मग तुझ्या दिले.
आणि एवढ्या पोल्या झाल्या. गेले पप्पा. पप्पा आला तर झाला, काढला पसारा. तर मी घेतले चपाती. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हे बघा पाठीमागचा आमचा नजारा, मस्त झाड, छान अशी सुंदर सकाळ झालेली आहे. माझी अंघोळ झाले, चहा पिऊन झालेला आहे आणि इकडं आंघोळीचा आता पता नाही.
हगल्या
चमडी, ए चमडी
हगल्या
दाखवला नाही जरा ग बस,
हगल्या
मला अक्कल आहे इथं. तर आमची संत्री विंत्री कायच नाही. आता छोटी छोटी आले ना बघ. ए युवान दा गौरान दाखवते इकडं. हे बघ एकदम एवढी एवढूशी आहेत, आलेत परत. हे बघ मोठी होती ना ती, पाणी नव्हता त्याच्यामुळं ती खराब झाली आणि एवढी आंबट होती ना, डेंजर आंबट होती. जरा नंतर बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. गौरांश आता ये इकडं. गौरांश एकमेकांशी जमत नाही. इकडं आबोळीची फुलं मस्त आलेली आहेत. आईला जरा पावसाळ्यात अजून इकडं तिकडं लावायला सांगेल, म्हणजे अजून मस्त येतील. आणि दुसरं कडुलिंबाचा पण मस्त आलाय वरती. आणि जांभळं पण थोडी थोडी पिकलीत, पण ती एक पण नाही पडला अजून, थोडीशी पिकली एका ह्याच्यात. मग तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते ते संत्री. हे बघा एकदम छोटी छोटी आहेत. हे बघा खूप झालेत पण छोटी छोटी आहेत.
हगल्या.
चड्डी कुठे आहे तुझी?
मम्मा
हा हम्म बोला दोघांची.
मम्मा चोक
युवांश पण मम्माच बोलतय. हा माऊ नाही बोलत छोनू मला. डगर कशाला घेतलाय?
मम्मा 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 मी हगल्यावर हगल्या बोलतो बाबूला.
कशाला? हा <laughs> हा काय
मी मला हगल्या बोललो पण तू मला वरत नाही का?
हम्म काय
कटाळा वरडत नाही
वरडणार?
नको नको वरडू.
हा आणि हा आंबा अजून आहेत कुठं कुठं आतमध्ये आहेत.
हे चला खाली इकडं. आणि आज मला काढायची मेहंदी, तर इकडं दुकान आहे तिथं मेहंदीचे कोण भेटतात बघूया नंतर गेल्यावर आणते मेहंदीचे कोण. आणि जरा दोन हातावर काढून घेते. आणि इथं सूर्यप्रकाश आला मस्त, झाडच झाडच. सकाळी एवढी मस्त हवा येत होती ना, थंडगार हवा येत होती. ए मातीत गेल्याचं तू तर केलूच नको गौरांग, तुझे अंघोळ झाले, त्याचे अंघोळ व्हायचे ते बघ बघ युवांचा व्यायाम. ए तू जाऊ नको मातीत, आता तुझे अंघोळ झाले. माती ए कोणी माती टाकली इथं? तू टाकले यडपटा कोचो माती बघ किती टाकले.
नाही, विमाननी आता ती उडवली माती,
तीच ती सकाळची.
उडवली ती.
दाईचं जेवण पण झालंय. जेवण म्हणजे काय, इथं वरण झालंय, इथं डाळ भिजत टाकलंय पोळ्यांना.
तू इथं बसा नाही, तू आंघोळ केलीस नाही, माझं आंघोळ करायची.
आणि याच्यात काय टाकलंय कुकरमध्ये, काय टाकलंय
डाळ पिवळी.
बाबा? चण्याची डाळ,
हा सुकी वरण चटणी वाटते.
भाजीला चण्याची डाळ बनवले काय.
आता काय भिजत काही घालणार नाही.
यो बघ यो बघ बसला. ए what.
राहू दे, कधी केलं ते.
तर आता हे बघ या आंबा पडायला गेले लोणच्याला. आ दोनच दोनच वर झाले मला. आ बरं झाला मग दोनच नेईल मी, जास्त नाही. हे सांगू नको येडपटा. आणि इकडं आईने पोळ्यांची तयारी करायला घेतले, पीठ मळायला घेतलंय. इकडं फ्रीजमध्ये जरा डाळ ठेवले, वाटली वगैरे तिने, फक्त थोडी पातळ झाली म्हणून फ्रीजमध्ये ठेवले. मला द्यायच्यात पोळ्या तिला, म्हणून मग पोळ्यांची डाळ टाकलेली, शिजवली वगैरे. आता पोळ्या करणार, थोडेसे घेऊन जाणार. आणि पाडते आंबा. आ पाडला, बरं झाले दोन मला.
उचलते.
एक लोणच्याला कर आपल्याला. छोटा आहेत ग, एक तर जागा नाही न्यायला. पोळ्या आंबा काय काय नेऊ.
ते उचल.
संपलं आता, बारीक बारीकच राहिलं.
मोठं मंदिर नाही उचलून कर.
बारीक आहे तो. दुसरा बघ ना, दुसरा बघ. लोणच्यालाच पाहिजे ना.
तुला नाही म्हणणार.
नको, बस झाली दोन. नाही कोण खात जास्त, बस झालं.
आम्ही उचल दोन.
बाबा खाल्लं तर खातान. बस झाली. एक तर ओझा होईल माझ्या पिशवीमध्ये, नंतर बघू.
उचलायला पाहिजे ना तुला.
हा एक का एक काढ. डेंजर होऊन आहे. काय खातोय? झालं का? वा छान छान. गौरांशला ना तोडफोड शिवाय काहीच नाही बाबा. काय करावं ना मला काही समजतच नाही पोराला. काय काय चांगला होता त्या चांगला बघवतच नाही त्याला. छान आता गेला हा, छान मस्त. जुना डंबरू होता त्याला फोडून टाकला.
माझा नव्हता, नव्हता.
तरी खाता बघ, पीठ पीठ मला तिने डाल वाटून ठेवलंय, पीठ मळलाय. घामातली एकदाच फॅन लाव. तर मेहंदी काढतं जरा. दहा दहा रुपयाला, दहा रुपयाला कोण पहिला भेटायचा, तर त्याच्यात दोन हात होऊन एक राहायचा, जरा राहायचा. आता एवढंसा कोण आहे याच्यात आणि त्याच्यात काय फरक?
तोच आहे.
हे कलर वेगळा काय पिशवीचा. चला थोडंसं काढून घेते. तिकडं माझ्या आयशीच्या पोल्या झाल्या बघ. बाबा पीठ राहिला मग
झाल्या नाही. आज दान जराशी पातळ झाली मग तुझ्या तेवढी.
आणि एवढ्या पोल्या झाल्या नंतर करते.
तिला वर ऊन जाईल.
चार पाच पोल्या केल्या आणि जास्त नको द्या, डाग दे, कारण आमची माणसं आहेत बिचाऱ्याने एवढ्या केल्या पोल्या. न्यायला लावला मेहंदी. मिस्टरचं नाव. चला आता जेवून घेते मी. ए वानली, ए वानली, बाय बाय. युवांश येतोय ना? युवांश, अय युवांश, जुगजुग गाडीने येतोय ना?
हाय हाय बोल.
अगं बाई, आम्ही चाललो जुगजुग गाडीने. Bye bye.
याला पण न्यायचं.
तू पण येतो युवांश? आ थांबयो आम्ही, चल जुगजुग गाडीने. युवांश
अच्छा अच्छा ए
दादा काय बोलताय? खिडकी जवळ नको बसवू, मांडीवर बसव तुझ्या, नाही तर उडून जाईल युवांश.
ए अच्छा या तिकडं अ, तिकडं
ते काय केलंय डोळ्याला ते पुचल.
त्यांच्या इकडे नका बसू, त्यांच्या इकडे उ- उभा नको करू, नाहीतर त्याचा पाय छ- छलकेल आणि पडून जाणार तो.
हम्म. हम्म. हम्म.
समुद्र आहे ना तिकडे डुबणार, त्याला काय पोहता पण नाही येत.
हम्म. मग
मला नाही येत पोहता.
हम्म.
त्यांचं-
आतमध्ये बसायचं असतं आहे ना?
त्याला पकडून बस.
त्याला पकडूनच बसणार. येतो ना तू?
अं, आणि तो अ, तो नाही पडणार, अ, अ, तो नाही पडणार म्हणून त्याला पकडूनच बस आता.
दादा काय सांगतोय बघ. डोंबारी, ए डोंबारी. हा, ए डोंबारी ऐकते बघ कशी डोंबारी. ए डोंबारी, टरी डरी. आईने पोली केले, पुरणपोळी. तू खाणार आहे का? काय रे? अगं बाई, उठा, चला, वाजले बा तीन वाजले, तीन.
चला उठा.
उठा, चला. अवतार आहे इकडं. मदरने दिलेत पेरू, गावचे पेरू.
मम्मा, इकडे बघ.
हा, तेवढी मोठी पिशवी आहे, कशी नाही.
युवाचू चकुली वाचू.
ए गौरांचे पेरू काय बघ कापलाय.
कापला
दोन आंबे आणि पोळी ये भरून ठेव, चल तिकडे. याने एक बॉटल सांगितलं
ही बाटली आयशी नको घेऊ.
छकुली माझी बालुडी, पांडुरीची माझी गांडुरी.
नाही, याच्यानं टाकणार. ए चल,
संदेश
युवांची उद्या ये ना, युवांची उद्या, युवांची उद्या ये.
नाही नाही
हा धर,
नाही
नाही
मी चालले मग, तू राहा युवांसोबत. युवांशला घ्यायचं आहे त्याला. हे बघ, घाल.
मी जे पिशवी मोठी ती पिशवी बायकडे.
तू पण येतो? घाल. दे ही दे.
काहीसे काय जशी नाही बिजी.
विदाई विदाई. अरे बाबरी बाबरी, बाय बाय सोनू, Bye bye पिल्लू.
बाबा बाबा हा bye bye.
इकडे येऊ बोंबलताय.
ती बघ चालली नाही येत तुला पप्पा येतात ना तुला पप्पा पप्पा येतात पप्पा येतात पप्पा गाडी घेऊन.
बाय बाय पिल्लू. यो येत ग. चला बाबा, इथं लय रडारड झाले. यो बघ, यो पण रडत. चल दे, उद्या ये. हा, उद्या ये. चल, चला चला चला, चल बाबा. हा
पाकिट दे त्या बाबा.
चल ये. बाबा बाबा काय करा नाही तिकडं. तो बघ कसा लागलेला पाठी.
ये लागायचं नाही असतील नाही.
चल ये, युवांश उद्या येणार. उद्या आता पुढच्या वेळेला येऊ ना, पुढच्या महिन्यात दोन दिवस आपण मग त्याला घेऊन जाऊ. हा हा,
नाही नाही.
चल इकडून चला. वामननगर स्टेशनवर सोडले, एक भेटले आमच्याच गावातले त्यांनी, पण आले मी लवकर. चार पंचवीसची होती ती, आता गेले ट्रेन, आता आवाज आला तर ती गेले. आता मला अर्धा तास बसायला लागणार, कारण सहा सॉरी पाच पंधराची सव्वा पाचची ट्रेन आहे, तर त्या ट्रेनला जायला लागेल. म्हणजे जवळजवळ अर्धा तास जास्त बसायला लागणार आहे मला. बापरे, डेंजर. हे असंच असतं. मला असं वाटलेलं का जेव्हा मी लवकर निघणार ना तेव्हा मला लवकर रिक्षा भेटणार आणि लवकर पोचणार मी. जाऊ दे आता, काय बसायचं अर्धा तास जास्त. ये रे पुढं. तर वामननगर स्टेशनवर आहे, इथून जातो वरती आणि बसतो. आणि असं आईने खूप काय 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 दिले ते बघितलं असेल, पेरू, आंबा, पुरणपोळी. पुरणपोळी तर छान लागली. आणि आई सोडून गेली, मला व्हिडिओच नाही घ्यायला भेटला. हा जाऊ दे, चला चला स्टेशनवर आणि आता घरी जाऊन भेटूया. कसला रडत होता रे बिचारा, युवांश यायचं होतं त्याला आणि यो पण युवांशला घे, युवांशला घे. इकडंच आहे वाटतं बेल आपलं. चला ये रे पिल्लू. चला आलेलं आहे रूममध्ये, तर बॅग अनपॅक करायची आहे मलाही आणि बेडशीट वगैरे. हम्म. आणि माझा व्हिडिओ अपलोड झाला नाही, व्हिडिओ अपलोड करायचा आहे, अपलोड केलेला, आता जरा वायफायवर ठेवते म्हणजे जाईल तो. आणि धुतलेले कपडे इथं लावलेले मी त्या दिवशी दोन तीनच, ते पण तसेच आहेत. तर जरा रूम पहिला आवरते आणि मग बाकीचं बघते काय करायचं ते. चलो गेले पप्पा, पप्पा आला तर झाला, काढलाय पसारा. तर मी घेतले चपात्याचं पीठ मळायला, चपात्या करते. पप्पा गेले का औरांश? गेले पप्पा गेले. चला काढली लगेच खेळणी. तर झालेलं आहे बेडशीट बदलून सगळं आता हे आवरलंय, चपात्या केल्या आणि कपडेसुद्धा यांचे टाकलेत मी पावडरमध्ये भिजायला, नंतर मशीनला लावते डायरेक्ट, हाताने वगैरे काय नाही. इस्त्रीचे कपडे इस्त्रीला द्यायचे, झाडू मारायचे रूममध्ये, एवढं राहिले ते आता पटापट करून घेते. आणि गौरांश आला, काढली खेळणी जराशी, काहीतरी खायला दे बोलला, पोळ पुरणपोळी आईने दिलेली ती जराशी दिली, तर लगेच गेला त्याच्या फ्रेंडकडं. आणि अशी मेहंदी काढलेली थोडीशीच रंगले, बघूया अजून एक हाय कोण फ्रीजमध्ये, नंतर वगैरे बघूया, काढली तर काढली नाही तर नाही. तर चला आता झाडू वगैरे मारून घेते, आवरून घेते पटकन.
आणि मग भेटते. चला, भांडी वगैरे घासून झाले, थोडीशी होती ती. आजचा व्लॉग इथंच एंड करते. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला, बाय बाय, भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.